मुंबई जिंकण्यासाठीचे सर्वतोपरी प्रयत्न सध्या सुरू आहेत. घाटकोपरमध्ये रोड शो, शिवाजी पार्कला रॅली, पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील मैदानात उतरलेत. पण प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईच्या रस्त्यावर उतरले. त्याआधी महायुतीनंही राज ठाकरेंना आपल्या बाजूनं करून घेतलं. भाजप संपूर्ण ताकद लावत असलं तरी मुंबई जिंकणं त्यांच्यासाठी अवघड का मानलं जातंय? मुंबईत भाजप उद्धव ठाकरेंना घाबरलंय का? मराठी अधिक मुस्लिम हे ठाकरेंचं 2M मोदींच्या M वर भारी पडणार का? ठाकरेंची ताकद मुंबईत भाजपचा गेम करणार का? हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मुंबईतली गुजराती, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय मतं ही आज तागायत भाजपची ताकद राहिली आहेत, तर मुंबईतली मराठी मतं म्हणजे शिवसेनेची ताकद. भाजप आणि सेनेच्या 25 वर्षांच्या युतीत भाजपनं आपल्या हिंदी भाषिक मतदारांची मतं मिळवली तर सेनेनं मराठी मतं. पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय आणि शिवसेनेतल्या बंडानंतर मराठी मतांची ही ताकद एकनाथ शिंदेकडे नाही तर अजूनही उद्धव ठाकरेंकडे असल्याचं पाहायला मिळतंय. मराठी मतांची ताकद तर उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहेच, पण यंदा पहिल्यांदाच मराठी मतांसोबतच मुस्लिम मतांची मोड बांधण्यात देखील ठाकरेंना यश आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच ठाकरेंचं हे मराठी अधिक मुस्लिम मतांचं समीकरण मुंबईत भाजपला जड जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबईत 6 लोकसभा मतदारसंघ आहेत. 6 पैकी 5 मतदारसंघात मराठी आणि मुस्लिम मतं एकत्र केली तर त्याची ताकद ही तिथल्या गुजराती, दक्षिण भारतीय, उत्तर भारतीय आणि इतर मतांपेक्षा जास्त आहे आणि ही नक्कीच भाजपची टेन्शन वाढवणारी गोष्ट आहे. आता मुंबईतल्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघापासून सुरुवात केली तर इथं शिंदे गटाच्या यामिनी जाधव विरुद्ध ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांच्यात थेट लढत होणार आहे. आता इथली मराठी आणि मुस्लिम मतदारांची एकत्र संख्या पाहिली तर ती 9 लाखांच्या आसपास आहे आणि त्या उलट दक्षिण भारतीय, उत्तर भारतीय, गुजराती, राजस्थानी आणि इतर मतदारांची एकत्रित संख्या ही साधारण 5 लाखांच्या आसपास आहे. त्यात यामिनी जाधव या नवख्या उमेदवार आहेत आणि अगदी 9 लाख नाही पण याच्या 60-70% मतं जरी ठाकरेंच्या बाजूने असतील तर इथं याचा सरळ सरळ फायदा हा अरविंद सावंतांना होऊ शकतो. आता यानंतरचा मतदारसंघ आहे तो दक्षिण मध्य मुंबईचा. इथं शिंदेकडून विद्यमान खासदार राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरे गटाचे अनिल देसाई अशी लढत असणार आहे. या मतदारसंघात 5,77,700 मराठी मतं तर 2,83,100 मुस्लिम मतं आहेत. म्हणजेच दक्षिण मध्य मुंबईत मराठी आणि मुस्लिम असं मिळून जवळपास 8.5 लाख मतदार आहेत. तर गुजराती, उत्तर आणि दक्षिण भारतीय आणि इतर मतदारांची संख्या आहे ती 6 लाख. आता हा फरक जास्त नसल्यानं ही आटीतटीची लढत होऊ शकते, पण अनिल देसाईंनी आणखी जोर लावला तर मराठी मुस्लिम मतं सोबत ठाकरेंसाठी असणारी सहानुभूती या सगळ्या गोष्टी राहुल शेवाळेंच्या विरोधात जाऊ शकतात. त्यानंतर उत्तर मध्य मुंबईत उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड अशी लढत आहे. इथं मराठी आणि मुस्लिम मतं ही 10 लाखांपेक्षा पण जास्त आहेत, तर गुजराती, राजस्थानी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय आणि इतर मतांची संख्या ही 6 लाखांच्या आसपास आहे.
इथंही मराठी मुस्लिम मतदारांची ताकद ही गुजराती, उत्तर, दक्षिण भारतीय मतदारांपेक्षा जास्त आहे. इथं वर्षा गायकवाडांचं पारडं जड आहे. शिवाय ठाकरेंचं मातोश्री निवासस्थान याच मतदारसंघात येत असल्यानं ठाकरेंचीही इथं भरपूर मतं आहेत. शिवाय ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत वर्षा गायकवाड यांना भरपूर मतं देण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे इथं ठाकरे भाजपला वरचढ ठरू शकतात. आता पुढचा मतदारसंघ आहे तो उत्तर पश्चिम मुंबईचा. इथं मराठी मतं आहेत 6,02,400, तर मुस्लिम मत आहे 3,18,800. एकूणच काय तर ही आकडेवारी 9 लाखांपेक्षा पण जास्त आहे, जी अर्थातच गुजराती, दक्षिण, उत्तर भारतीय मतांच्या 7 लाखांच्या आकडेवारीपेक्षा जास्त आहे. ठाकरेंच्या जवळचे मानले जाणारे रवींद्र वायकर हे ईडीच्या कारवाईनं शिंदेसोबत गेले आणि त्यांना इथं तिकीटही मिळालं, तर त्यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली. ईडीच्या भीतीनं वायकर शिंदे गटासोबत गेल्याची त्यांच्यावर टीका झाली. शिवाय मराठी मुस्लिम मतांचं गणित, ठाकरेंची ताकद या सगळ्या गोष्टी कीर्तिकरांसाठी गेम चेंजर ठरू शकतात. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात गुजराती मतदारांची संख्या जास्त पाहायला मिळते. या जोरावर भाजप आपले उमेदवार इथून निवडून आणत आलाय. पण या विजयात शिवसेनेची मराठी मतं ही तितकीच महत्वाची होती. भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्यात इथं थेट लढत आहे. पण इथं भाजपचा पारंपरिक मतदार असणाऱ्या गुजराती मतांपेक्षा इथं मराठी मतांची संख्या जास्त आहे. मराठी आणि मुस्लिम असे मिळून 10 लाखांपेक्षा जास्त मत आहेत, तर गुजराती, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, राजस्थानी आणि इतर मतदार मिळून 6 लाख आहेत. इथं मराठी मतदारांची संख्या 7,26,500 इतकी आहे. त्यामुळे ठाकरेंना मानणाऱ्या पारंपरिक मराठी मतदारांची आणि त्यांना नव्यानं जोडलेल्या मुस्लिम मतदारांची मतं संजय दीना पाटलांसाठी महत्वाची आहेत. आता 6 पैकी 5 मतदारसंघात ठाकरे पॉवरफुल ठरू शकतात. मग केवळ एकाच मतदारसंघावर भाजपची भिस्त असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतला उत्तर मुंबई मतदारसंघ भाजपसाठी सगळ्यात सुरक्षित मानला जातो, कारण इथं मराठी मतदारांपेक्षा गुजराती, राजस्थानी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय मतदारांची संख्या जास्त आहे. इथं मराठी आणि मुस्लिम मतदारांची संख्या आहे 7 लाख, तर गुजराती आणि इतर मतदारांची संख्या ही 10 लाखांच्या आसपास आहे. भाजपसाठी सर्वात सुरक्षित समजल्या जाणाऱ्या उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली. विजयाच्या दृष्टीनं ही जागा भाजपसाठी सर्वात सेफ आहे, त्यामुळे भाजपला इथं फारसे प्रयत्न करावे लागणार नसल्याचं चित्र आहे. इथं पियुष गोयल यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील हे मैदानात आहेत. आता मुंबईतल्या 6 पैकी 5 जागांवर सध्याच्या घडीला ठाकरेंची ताकद पाहायला मिळते आणि त्यात भाजपची मुंबईत बाजी मारण्यासाठीचे प्रयत्न पाहिले तर इथं भाजप ठाकरेंना घाबरतंय का असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण मुस्लिम हा कधी शिवसेनेचा मतदार नव्हता, पण गेल्या काळात उद्धव ठाकरेंचा मुस्लिम समाजाबद्दलचा बदललेला सूर, ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल मुस्लिम मतदारांची वाढती सहानुभूती ही सगळी गणितं बदलणारी आहेत. त्यात मराठी मतदारांची ठाकरेंसाठीची सहानुभूती हा देखील महत्त्वाचा फॅक्टर आहे. शिवाय मुंबईत ठाकरेंच्या तुलनेत अजित पवार गट आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं अस्तित्व तसं कमीच आहे.
त्यामुळे इथं मराठी मतांचा विचार करून राज ठाकरेंना सोबत घेण्यात आलं. पण गेल्या काही वर्षांचा इतिहास पाहिला तर राज ठाकरेंची बदलत आलेली भूमिका यामुळे किती मराठी मतदार महायुतीच्या बाजूने वळणार असा प्रश्न आहे. एकूणच काय तर मराठी मतदारांमुळे मुंबईतली मतं ही अजूनही ठाकरेंच्या हातात आहेत. त्यात पुन्हा मुस्लिम समाजाबद्दल ठाकरेंची बदललेली भूमिका, त्यांना मुस्लिम मतदारांचा मिळत असलेला पाठिंबा, ही सगळी परिस्थिती बघूनच पंतप्रधान मोदींनाही मुंबईत यावं लागलं. त्यांनी रोड शो केला, सभा घेतल्या, पण मोदींच्या सभांमुळे किंवा रोड शोमुळे केवळ मोदींना मानणारी गुजराती, उत्तर भारतीय मतं भाजपकडे वळू शकतात अशी चर्चा आहे. कारण मुंबईतला मराठी विरुद्ध गुजराती या सुप्तवादामुळे कितपत मराठी मतं ही मोदींच्या बाजूने वळणार असा प्रश्न आहे. आणि ही एकंदर गणित बघता मुंबईतल्या ठाकरेंच्या ताकदीला भाजप घाबरला असल्याची चर्चा दबक्या आवाजात रंगतीये. पण खरंच मुंबईत बाजी मारण्यात भाजपला आणि महायुतीला यश येईल की ठाकरे आपल्या पारंपरिक मराठी आणि आता मुस्लिम मतांच्या जोरावर मुंबई जिंकतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.